जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल आज मुंबई येथे असून आज आदरणीय मी उद्धवजी साहेबांचा एक शिवसैनिक आहे आणि मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे एकनाथजी दादा शिंदे साहेब यांना विनंती करतो का आज संभाजीनगरमध्ये सगळं आपलं सरकार बसेल आहे, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, आमदार, खासदार सर्व सरकार संभाजीनगरमध्ये बसेल आहे, पण जनतेचे हिताचं एकसुद्धा काम होत नाही. त्यासाठी मी तुम्हाला निवेदन आणि विनंती करण्यासाठी आलो आणि निवेदनसुद्धा तुम्हाला देऊ राहिलो का, कारण आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये आपण 40 कोटी निधी दिला, त्याला आपण सुपर स्पेशलिस्ट असं दर्जा दिला, पण आज त्या ठिकाणी व्हेंटिलेटर नाही. व्हेंटिलेटर आज 3-4 दररोज एक्सपायर होते व्हेंटिलेटर नसल्यामुळे. तो एक मुद्दा आहे. संभाजीनगरच्या वाहतुकीचा मुद्दा आहे, ज्या तालुका स्तरावरून यायला फक्त अर्धा तास लागतो, पण संभाजीनगरमध्ये 1-1.5 तास ट्रॉफिक थांबल्या जाते. ते ट्रॉफिकचा मुद्दा आहे. माझ्या पोलीस कर्मचाऱ्याचा मुद्दा आहे. पोलीस कर्मचारी ज्या ज्या ठिकाणी उड्डाणपुलाखाली ड्युट्या करतात त्यांना शौचालयाची व्यवस्था नाही. आपण मुंबईसारखे जसं उड्डाणपुलाखाली शौचालय व्यवस्था केली तशी संभाजीनगरला जर झाली तर आज संभाजीनगर ऐतिहासिक दर्जाचं शहर आहे, पर्यटक येते, सर्व काही समाज मग संभाजीनगरला येतो, तर ते आपलं नाव चांगलं जाईल. आणि पुन्हा आज माझे MSFचे जवान जे RR पाटलांनी संघटना स्थापन केली होती, आज रात्रंदिवस ते 25 ते 30 हजार कर्मचारी रात्रंदिवस काम करते ते सुरक्षा रक्षकाचं, पण त्यांना 27-28 हजार पगार असून त्यांच्या हातात फक्त 20च हजार फक्त. आज आदरणीय अजितदादा असू दे का एकनाथजी दादा शिंदे असू दे का फडणवीस साहेब असू दे, का आज जरी आम्ही हरलो असेल, आज लाडकी बहिणीमुळं हरलो असेल, पैशाच्या जीवावर हरलो असेल, पण आम्ही शेवटचा श्वास आहे असेपर्यंत आम्ही उद्धवजीसाठी काम करणारे लोक आहे. हारजीत चालूच असते, पण माझ्या सामान्य गोरगरिबाचे प्रश्न तुम्ही सोडायला पाहिजे ते, पण ते सोडित नाही. फक्त आपलं कशी पोळी भाजेल याच्यावरच लक्ष देता. म्हणून आज माझी इतकी बेरोजगारी वाढलेली आहे. आज MPSCचे रात्रंदिवस अभ्यास करून ड्युटीलासुद्धा लागत नाही. 5 जर हे काढल्या नोकरीच्या हे तर 1000 अर्ज आपल्याकडे होऊ राहिले. महाराष्ट्र बाजूच्या स्टेटला बी तीच कंडिशन आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजपचं सरकार आहे, एक अर्ज आला तर 1000 अर्ज त्या ठिकाणी नोकरीला येऊ राहिले. म्हणून मी पुन्हा शिवसैनिक म्हणून विनंती करतो का संभाजीनगरचं नाव जरी छत्रपती संभाजीनगर ठेवलं असेल, पण त्याला शोभेल असं तुमचं सगळं मंत्रिमंडळ संभाजीनगरमध्ये बसेल, तर त्यांच्याकडून एकच अपेक्षा करतो का ज्याप्रमाणे बाळासाहेबाचं स्वप्न होतं संभाजीनगर नाव केलं बाळासाहेबांनी, पण तुम्ही ते म्हणता आम्ही केलं, ठीक आहे, तुमचा आम्ही सन्मान करतो, पण ज्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर नाव दिलं त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर संभाजीराजेचं जसं नाव होतं त्याचप्रमाणे माझ्या संभाजीनगरचं बी नाव राहायला पाहिजे, तिथं सगळ्या सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे. आज 8-8, 15-15 दिवस सामान्य कुटुंबाला पाणी मिळत नाही. इतकं संत गतीनं पैठणच्या त्या पाईपलाईनचं काम चालू आहे, नुसतं पैसे वाढायचं काम चालू आहे. असं नका करू, एक गरिबाला न्याय द्या आणि बेरोजगारीकडे लक्ष द्या, महागाईकडे लक्ष द्या. आज घाटीमध्ये फळ फ्रूटच्या गाड्या लागतात, माझे सगळे गरीब लोक राहते, ते फक्त सफरचंद हातात घेते आणि बाजूला ठेवते, कारण ते 2-2, 250-250 रोजानी दिवसभर काम करते, पण ते 1 किलो सफरचंदसुद्धा घेऊ शकत नाही. अशी कंडिशन आज समाजाची करून ठेवली आहे. म्हणून जास्त गप्पा न मारता आपण संभाजीनगरच्या विकासावर लक्ष द्यावं. तुमच्या आदरणीय सर्व जे आता निवडून आले त्यांचा सगळ्याचा मान सन्मान करतो. उद्धवजीचा शिवसैनिक म्हणून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि संभाजीनगरच्या विकासासाठी आपण सतत लक्ष द्यावं अशी विनंती करतो. कारण आम्ही जरी असलो तर आम्ही संघर्ष करणारे लोक आहे. आज नाही तरी उद्या आम्ही येऊच आणि येणाऱ्या महानगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, या ठिकाणी जास्तीत जास्त कसे आपले शिलेदार निवडून येईन त्यासाठी मी इथून पुढं काम करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं बोलण्यात काही चुकलं असेल तर छोटा भाऊ समजून माफ करावं, कारण आपण संभाजीनगरच्या विकासाबद्दल काम करावं. आता जनतेने तुम्हाला जरी बहुमत दिलं पण जनतेचा विकास थांबलेला आहे ग्राउंडवर. जनतेला एकसुद्धा सुविधा संभाजीनगरच्या हॉस्पिटल म्हणा घाटीमध्ये मिळत नाही, याच्याकडे विशेष लक्ष द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.